सारी भाईयोन जय सेवालाल। म Rajpalsingh Rathod, ऑल इंडिया बंजारा सेवा संघेर राष्ट्रीय युवा अध्यक्ष ये नातेती आपणेन काही विनंती करेन हाई व्हिडिओ तमार मुंडा व्हिडिओर माध्यम माईती चर्चा कररो छू। भाईयो, गोर बंजारा समाजेमा एक नवीन क्रांती सध्या आमेली छ। जे आदिवासी आरक्षणे सारू आपण प्रत्येक तांडा, तालुका, जिल्हा, महाराष्ट्र भरे माईती जे आंदोलन, निदर्शने, मोर्चे निकळरे छ, उपोषण काढरे छ, येम काही तो बी एक वाक्यता रेहेन चाये, आपण एक संघ दखायेन चाये, गव्हर्नमेंटेन बी वाटेन चाये की बा सारी गोर बंजारा समाज एकत्रितरित्या लढरो छ। येर सारू काही सूचना म आपणेन काही करेर विनंती कररो छू। भाई, एक 3 दन जकोण मुंबईमा काही खल वेगो, चिंतन मंथन वेगो, काही ठराविक लोगुनच वत बलाय माया तो, ओ माईती काही साधू संत महंत सारीच आपणे वेत्ते, बाबूसिंग महाराज सहित सारी, जीतू महाराज वगैरे सारीच वेत्ते। आणि लोकप्रतिनिधी आदरणीय संजय भाऊ राठोड, इंद्रनील भाऊ राठोड, निलय भाऊ, तुषार भाऊ या राजेश भैया, हरिभाऊ राठोड, ये लोकप्रतिनिधी सारी वेत्ते आणि सारी कर्मचारी संघटनार अध्यक्ष, सारी राष्ट्रीय अध्यक्ष, सामाजिक संघटना राष्ट्रीय अध्यक्ष, IAS, IPS अधिकारी, इतर जे जजेस आपणे रिटायर्ड वे, मग इंटेलेक्चुअल लोक जवळजवळ 100 आसपास वत वेत्ते। वनेर माध्यमे माईती एक निर्णय लेम आवगो की आपण एक बंजारा आरक्षण कृती समिती या नामेती आपण सारी बॅनर रखाडेन चाये आणि ये बॅनर माध्यमे माईतीच आपण सारीनी विनंती करेन चाये की ये माईती आंदोलन, मोर्चे, उपोषण करो। कारण आपण अलग अलग नामेती करेर बाद आपण ई लढाई जे छ ई मिना दी मिनार लढाई छे, साल भरेर छे, ई 5-10 साल आपण लढणू लागिये। मराठा समाज अतरा मोठो रेर बाद भी सालोती लढरो छ, कैक मोर्चा आंदोलन कीदो, एक वाक्यताम कीदो, एक मनक्यार लार लार कीदो। येम जे छ, येम ये आपणे आंदोलनेम ही जे कृती समिती बणाई मेली छ, येम सारी सामाजिक कार्यकर्ता छ, इंटेलेक्चुअल लोक छ, येम कोई राजकीय पुढारी छे, कोई साधू संत छे। साधू संत आपणेन आशीर्वाद देवाळ छ करन के दिने, राजकीय पुढारी आपणेन पाठिंबा देवाळ छे, तम हमनेन मांडो बा, हमनेन मांगो, हम सरकारेन मांड्या करन के दिने। आपणेन अशी रूपरेषा मराठा समाजेन ठरावण लागिये, तो आपण साल, 2 साल, 5 साल, 10 साल टकिया। नाही तो प्रत्येक तालुका जिल्हामा एखादी रस्ता रोको, एखादी आंदोलन करिया आणि आपलं आंदोलन वतच शांत वे जाय। ई आंदोलन शेवटे लोक असो रेयन चाये, दनेती दन वाढेन चाये आणि आपणेन आपणो हक्क अधिकार कू मळेन चाये, ये पण आपणेन लढाई करेर छ। जेती आपणेन प्लॅनिंग ती चालणू लागे, महाराष्ट्रभरेर कमिटी, तालुका लेवलेर, जिल्हा लेवलेर कमिटी आपणेन करणू लागिये। या पछ निवेदनेम आपणेन काही लखेर छ, आपणे अतरा सारे आयोग वेगे, 9-9, 10-10 आयोग, आयोगेर माध्यमाती आपण मांग मेलेचा, गव्हर्नमेंटेन नाईक साहेबेर ओ टाइमेती आपण ST आरक्षण मांग मेलेचा, ये सारी मुद्दा वोम ड्राफ्टिंग आयेन चाये। कोई कती काही बोलरो छ, गेन काही अधुरो ज्ञान छ, बोलतो जारो छ, मीडिया मुंडा कररो छ, येती आपणो समाजेर नाम खराब वेरो छ, अधुरो ज्ञान छ करन दखारो छ, आणि सरकारे कन आपणी योग्य मागणी जारी कोनी। येर सारू एक कमिटी रेणो घणो जरुरी छ। वो कमिटीर माध्यम माईती वेळो वेळो मार्गदर्शन वेतो रिये। कोई जर गलत तमने मार्गदर्शन कर रहणो, गलत व्हिडिओ नाकरो रहणो, तो हम आपण दुरुस्ती करला। बंजारा आरक्षण कृती समिती ये नामेती तम निवेदन देते जाओ, निवेदन तमने व्हायरल कर दिया, उजी नवीन निवेदन आरो छ, दुरुस्ती वेताणीन एक तात्पुरता निवेदन अखिल भारतीय बंजारा आरक्षण कृती समिती नामेती आपण देनाके ते, ओमा करेक्शन छ, नाम भी वो देनाके ते, परंतु सर्वानुमते ई नाम बंजारा आरक्षण कृती समिती फायनल वेगो। ये माध्यमाती आपण लढा दा। तमने सारी उजी एक वेळा विनंती करू छू, आपणेन आरक्षणेर लढाई जीतेर छ, आदिवासीमा आपणेन जायेर छ, विषय भटके मत दो, मान सन्मान मोठापण देखो मत, मन बलाया वन बलाया करन को मत। तमने कळकळीरी विनंती करू छू, जेर वर ताकद, जेर वर तालुका जिल्हामा वताते रो, आंदोलनेन ताकद दो आणि समाजेन न्याय देर प्रयत्न करो। अतराज बोलू छू, आंगेर व्हिडिओ मुझे काही माहिती मळगी तमने क्यों, अतराज बोलू छू, थांबू छू। जय सेवालाल, धन्यवाद।